नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर पवार Success of stepsच्या माध्यमातून आपल्यासमोर एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. मित्रांनो, आजचा टॉपिक खूप महत्त्वाचा असणार आहे. या टॉपिकवरती स्पर्धा परीक्षा कुठली असो, राज्यसेवा असो, कंबाईन असो, सरळ सेवा असो किंवा अदर कुठली एक्झाम असो, याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले गेलेले मित्रांनो. तर हा टॉपिक जो असणार आहे, हा टॉपिकचं नाव बघा काय तर सातपुडा पर्वत रांगेतील डोंगर रांगा व सर्वात उंच प्रमुख शिखरे. फक्त सातपुडा पर्वत रांगेतील सर्वात उंच प्रमुख शिखरे. कोणती शिखरे? प्रमुख शिखरे. तर मित्रांनो, हा टॉपिक आपण शॉर्टकट ट्रिकच्या माध्यमातून समजून घेऊ आणि ध्यानात ठेवण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, याच्यावरती राज्यसेवेमध्ये, राज्यसेवा आणि कंबाईनमध्ये पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षेमध्ये शिखरे, उंची आणि डोंगर रांगा यांच्या जोड्या लावा याच्यावरती प्रश्न विचारला गेलेला आहे किंवा शिखरांचा चढता क्रम किंवा उतरता क्रम याच्यावरती प्रश्न विचारला गेलेला आहे. त्यामुळे आपण शॉर्टकट ट्रिकच्या माध्यमातून आपण हे ध्यानात ठेवण्याचा प्रयत्न करूया. बघा, शॉर्टकट ट्रिक्स काय तर जर तुम्ही हे उंची जर ध्यानात ठेवू शकत नसाल तर शॉर्टकट ट्रिक ध्यानात ठेवा, जेणेकरून तुमच्याकडून उतरता क्रम आणि चढता क्रम तुमच्याकडून चुकणार नाही. किंवा तुम्ही जर ट्रिक्स जर ध्यानात ठेवली, शिखरांचे नाव जर तुम्ही ध्यानात ठेवले तर तुम्ही एक लॉजिकली तुम्ही यांच्या शिखरांची उंची तुम्ही क्लिक करू शकता किंवा तुम्ही ते उत्तर सोडू शकता. चला मित्रांनो, ट्रिक्स बघा काय येतं. बघा ट्रिक्स काय येतं. धूप घेऊन अस्तंबा चौरंगावर आली तेव्हा, धूप घेऊन अस्तंबा चौरंगावर आली तेव्हा विराटने चिखलात 5 माडीवर तोरण बांधले. बघा या ठिकाणी ट्रिक्स, शिखरे, उंची, डोंगर रांग, जिल्हा व राज्य. बघा ट्रिक्स काय येतं. धूप घेऊन अस्तंबा चौरंगावर आली तेव्हा विराटने चिखलात 5 माडीवर तोरण बांधले. बघा मित्रांनो, शिखरे बघा, धूप म्हणजे काय रे? धूपगड. अस्तंबा म्हणजे काय? अस्तंबा गड किंवा शिखर. चौरंगा म्हणजे काय? चौरागड. आले म्हणजे काय? आमला. विराट म्हणजे काय? वैराट. चिखला म्हणजे काय रे? चिखलदरा. 5 माडीवर म्हणजे काय रे? पंचमढी. आणि तोरण म्हणजे काय? तोरणमाळ. हे झाले टिक्स, झाले शिखरे. आता पुढे बघा, शिखरे, उंची, डोंगररांग आणि जिल्हा व राज्य. बघा, धुपगडची उंची किती रे? 1350 मीटर उंची आहे. कोणती डोंगररांग आहे? महादेव डोंगररांग, जिल्हा होशंगाबाद, मध्य प्रदेश. पुढे बघा, अस्तंबा उंची आहे 1325 मीटर, डोंगररांग तोरणमाळ डोंगररांग आहे, जिल्हा नंदुरबार, महाराष्ट्र.
चौरागड 1316 मीटर उंची आहे, महादेव डोंगर रांगेमध्ये, जिल्हा होशंगाबाद आहे, मध्य प्रदेशमध्ये. आमला 1185 मीटर उंची आहे, गाविलगड डोंगर रांगेमध्ये, जिल्हा बैतूल आहे, MP मध्य प्रदेशमध्ये. पुढे बघा वैराट, उंची आहे 1177 मीटर उंची आहे, गाविलगड डोंगर रांगे, जिल्हा अमरावती आहे आणि महाराष्ट्रामध्ये आहे. समोर बघा चिखलदरा 1115 मीटर उंची आहे, गाविलगड डोंगर रांगेमध्ये, जिल्हा अमरावती आहे, महाराष्ट्रामध्ये आहे. पंचमढी 1067 मीटर उंची आहे, महादेव डोंगर रांगे आहे, जिल्हा होशंगाबाद MP मध्ये आहे. आणि सगळ्यात शेवटी तोरणमाळ 1036 मीटर उंची आहे, तोरणमाळ डोंगर रांगेमध्ये आणि जिल्हा नंदुरबार महाराष्ट्रामध्ये मित्रांनो. तर अशा प्रकारे हा टॉपिक खूप महत्वाचा आहे. थोडा फॅक्च्युअल असल्यामुळं तुम्ही शॉर्टकट ट्रिक जर ध्यानात ठेवली आणि तुम्ही वारंवार 2-3 वेळा जर प्रॅक्टिस जर केली तर 100% याच्यात तुमचा प्रश्न चुकणार नाही मित्रांनो. तर अशा प्रकारे जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून पुढल्या वेळेस मला अजून नवीन व्हिडिओ करायला आनंद वाटेल किंवा उत्साह निर्माण होईल. तर मित्रांनो स्क्रीनशॉट काढून घ्या आणि तुमच्या मित्रांना याची लिंक शेअर करा. ठीक आहे, धन्यवाद.